दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो। नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो। हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो, तुम एक दरिया के जैसे लहरों में बहना सीखो। हर एक लम्हे से तुम मिलो खोले अपनी बाहें, हर एक पल एक नया समा देखे ये निगाहें। जो अपनी आंखों में हैरानियां लेके चल रहे हो तो जिंदा हो तुम।
जोगी नचले रंग रचले। सुन तो जरा हमको है ये कहना,
हमको एक कुत्ता मिला, हम उसको गिफ्ट दिया तो उसको साथ और परफेक्ट वो लगा।
नमस्कार मित्रांनो, आमची फॅमिली आहे. आम्ही तुळजापूरला चाललो आहे तुळजा भवानीचं दर्शन करायला. मग तिकडून आम्ही परत दुसऱ्या मंदिरात जाणार. ऊन या साईडने म्हणून दिसत नाही आहे. कसा आहे डॉन, पाहिला का? आत्ता आम्ही CNG भरण्यासाठी थांबलेलो. CNG भरून झाले, आता आम्ही पुढे जाणार. हे माझे भाऊ. ही आमची गाडी, आमची फॅमिली.
लाल काय अच्छा बोबडी या दुटी ठीक है बा.
वक्त है क्या तुमको पता है ना,
मतलबी हो जा जरा मतलबी, दुनिया की सुनता है क्यों, खुद की भी सुन ले कभी.
बघा मित्रांनो, कुत्र्याला प्यायला पाणी नव्हतं म्हणून आम्ही आमचं भांड्याचं हे काढलो झाकण आणि कुत्र्याला पाणी दिलो. कृपया कुत्र्यांना मदत करत राहा. लोकांपेक्षा कुत्रे बरे असतात. प्राणी हे खूप चांगले असतात. धन्यवाद.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
फायनली आम्ही पोचलो. इकडे रूम घेतली आम्ही भाड्याने. हा रूम आम्हाला भेटलाय.
नमस्कार. सकाळचे 5 वाजले. आत्ता आम्हाला मंदिरात जायचे, अभिषेक करायचे मंदिरात, आम्हाला पूजा करायची, अभिषेक करायचे. तुम्हाला पुढचा vlog दाखवतो मंदिरात डायरेक्ट.
चलिए.
आता आम्ही तुळजाभवानी मातेचं दर्शन करून आलो आहे. आता मी जेजुरीला जाणार आहे. पहिले हे रूम खाली करणार, मग जेजुरीला जाईन. तिकडे मग पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आता सगळेजण यायला लागले वरती.